किती दिवसची बिमार होते. ताई कुठे गेल्या? आवाज लय मोठा केला होता मुलीने टीव्हीचा. याच्यात कॉपीराईट येतं टीव्हीच्या आवाजामुळं. ताई तुम्ही बरे झाले आणि आहे आणि आमचं डोकं दुखायला लागलं आहे आता. तुतारी बंद पडली म्हणून. तर ते काय टेन्शन घेता, त्याचं काय करायचं आपल्याला? आले की कोणी रोड खाताय, कोणी पाईपलाईन खाताय, कोणी पाणी खाताय, कोणी काही काही, त्यांचं ते पोट भरतात. आपण कशाला डोकं दुखू द्यायचं? डोकं चालीच आहे माझं. मला डोकं तपासायला जायचं सांगितलंय डॉक्टरनं, कारण डोक्यामुळं म्हणजे पूर्ण हे मान पाठ पूर्ण दुखून राहिले, कारण डोळ्याचा त्रास. ताई तुम्ही माझी कमेंट नाही वाचली. हो वाचली ना ताई. आपली बहीण बरी झाली दादा आता, म्हणून आवाज वाढलाय. हीच ना का वरती आहे? रीता ताई वाचली ना ताई, किंवा तुमच्या मनावर उद्या करा.
तर गंधक वगैरे ठेवता का तुम्ही? मग काळा
काळा नाही गड्या, लाल
काळा काजळ
नाही, काजळ पण नाही.
आहे का इथे दुकान?
काजळ आपलं चालेल का तुम्हाला? लेकराचं पाहिजे.
हम्म.
चालन का आपली?
आणि एक दुसरं
नाही, सध्याचा ऍडजस्ट करायचं असलं ते पण मग नाही भेटणार.
द्या मग. कितीला आहे?
दहा. कुठं ते?
एकतीस आहे.
कोणच्या घरची? कोणच्या घरची?
सुमन डोके.
हो का?
ती खा वरत राहते.
वरताल्या गावची होय तू?
हा, शंटो डोक्याची पडते.
हा ना. हा. रीताताई, माझ्या लाईव्हला या संध्याकाळी साडेआठ वाजता. हो दादा, नक्कीच येईल.